नमस्कार मित्रांनो, मी Dr Pranita, श्री विश्वंभर आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिशिर ऋतूमध्ये साठलेला कफ या वसंत ऋतूतील सूर्याच्या प्रखर सूर्यकिरणांमुळे या कफाचं विलयन होतं आणि या कफामुळे आपला जाठराग्नी मंद होतो, पाचनशक्ती खूप कमी होते. त्यामुळे या काळात आजारी पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. आपल्या शरीरातील कफ वाढणार नाही अशा गोष्टी कराव्यात, म्हणजेच पचायला हलका असणारा आहार घ्यावा, म्हणजेच कोरडं अन्न घ्यावं, जुनं धान्य वापरावं की जे निदान एक वर्ष तरी जुनं आहे, त्याहीपेक्षा जुनं असेल तर अधिक चांगलं. भाकरी, चपाती, भात किंवा इतर पदार्थ बनवताना तुम्ही जे धान्य वापरताय ते थोडंसं गरम करून घ्यावं, कारण त्याच्यावरती अग्निसंस्कार झाला की ते पचायला आणखीन हलकं होतं. दिवसा झोपणं, जास्त थंड पदार्थ, स्निग्ध पदार्थ खाणं या काळामध्ये टाळावं. गोड, आंबट, खारट चवीचे पदार्थ सेवन करणं या काळामध्ये कमी करावं, कारण या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला टाळायला सांगितलेल्या आहेत त्या सर्व कफ वाढवणाऱ्या आहेत आणि या काळामध्ये कफाचा आधीच प्रकोप झालेला असतो. या गोष्टी टाळल्या तर कफ प्राकृत ठेवण्यासाठी मदत मिळते आणि आजारी पडण्याचं प्रमाणही कमी होतं. वाढलेला कफ कमी करण्यासाठी व्यायाम करावा, उद्वर्तन म्हणजेच उटणं लावावं. मग यामध्ये घरी ज्या काही तुम्हाला डाळी उपलब्ध होतात, हरभरा, मसूर याची पावडर करून घ्यावी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, त्रिफळा म्हणजेच हिरडा, बेहडा, आवळा याचं चूर्ण, चंदन, वाळा असे काही सुगंधी औषधी चूर्ण मिसळून ती सर्व चूर्ण कोरडीच अंगाला चोळावी. याने त्वचाही सुंदर होते, त्वचेवरती अतिरिक्त आलेला तेलकटपणा आणि मेदही कमी व्हायला मदत मिळते. वसंत ऋतूला ग्रंथकारांनी आदान काळ असं म्हटलेलं आहे, म्हणजेच बल हिरावून घेणारा काळ, कारण वसंत ऋतूमध्ये वातावरणामध्ये उष्णता आणि रुक्षता असते, त्यामुळे काही सुगंधी पेय प्यावी असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. मग यामध्ये तुम्ही मध आणि पाणी असं एकत्र करून पिऊ शकता. मध घेताना तो गरम पदार्थांसोबत कधीच घेऊ नये ही गोष्ट लक्षात ठेवावी. पाणी घेताना ते पाणी उकळून अर्ध शिल्लक राहिल्यानंतर, थंड झाल्यानंतर तसं पाणी प्यावं, कारण हे पाणी पचायला खूप हलकं होतं, कारण पाणी पचवायलाही आपल्या जाठराग्नीला काम करावं लागतं. या काळामध्ये मध घ्यायला सांगितलेलं आहे, कारण कफासाठीचं सर्वात उत्तम औषध हे आयुर्वेदानुसार मध आहे. तसेच सुंठी सिद्ध जल म्हणजे सुंठ टाकून गरम केलेलं पाणी तुम्ही या काळामध्ये पिऊ शकता किंवा नागरमोथा, वाळा अशा काही सुगंधी औषधांनी सिद्ध केलेलं जल तुम्ही ह्या ऋतूमध्ये पिऊ शकता. याने मन तृप्त होतं, आपलं खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचलं जातं, आपल्या पाचकाग्नीची शक्ती जी या काळामध्ये कमी झालेली असते ती वाढवायला या औषधी सिद्ध जलाने मदत मिळते.